नवीन पदाधिकारी निवडताना ज्येष्ठ व माजी पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेतले जात नसल्याचा आरोप करून लहुजी शक्ती सेनेच्या जिल्हा व तालुका पदाधिकारी यांनी सामूहिक राजीनामे दिले. नुकतीच लहुजी शक्ती सेनेच्या जिल्हा व तालुका पदाधिकाऱ्यांची शासकीय विश्रामगृह येथे बैठक पार पडली आहे. यावेळी सर्व माजी पदाधिकाऱ्यांनी राज्य कार्यकारिणी सदस्य ज्ञानेश्वर जगधने यांच्याकडे राजीनामे सुपूर्द केले. अनेक वर्षापासून संघटनेचे प्रामाणिकपणे काम करणाऱ्यांना डावलून नवीन कार्यकर्त्यांना पदे देण्याचे काम सुरू असल्याचा आरोप उपस्थितांनी केला आहे. लहुजी शक्ती सेनेचे संस्थापक अध्यक्ष विष्णुभाऊ कसबे व प्रभारी प्रदेशाध्यक्ष कैलास खंडारे यांच्या उपस्थितीमध्ये काही दिवसांपूर्वी जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली आहे. यामध्ये संघटनेचे जिल्हा कार्यकारिणी बरखास्त करून नवीन पदाधिकारी निवडण्याचे सुचविण्यात आले होते. मात्र नवीन पदाधिकाऱ्यांची निवड जुने व ज्येष्ठ पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन होत नसल्याने नाराज झालेल्या पदाधिकाऱ्यांनी राजीनाम्याचे अस्त्र उगारले आहे. जिल्हाध्यक्ष सुनील शिंदे, युवा जिल्हाध्यक्ष आप्पा रोकडे, कर्जत तालुका अध्यक्ष लक्ष्मण निक्षे, पाथर्डी तालुका अध्यक्ष सीताराम शिरसाट, नेवासा तालुका अध्यक्ष किरण कनगरे, पारनेर तालुका अध्यक्ष कृष्णा शेलार, अहिल्यानगर शहराध्यक्ष संतोष उमाप, जिल्हा कार्याध्यक्ष राजाराम काळे, श्रीगोंदा तालुका अध्यक्ष नवनाथ शिंदे, पारनेर महिला तालुका अध्यक्षा राणी उमाप, कर्जत महिला तालुका अध्यक्षा सुनीता भवाळ, श्रीगोंदा कार्याध्यक्ष बाळासाहेब बुलाखे, रामदास मोरे, वसंत औचिते, प्रवीण शेंडगे, संतोष शेंडगे, मधुकर सकट, पुष्पा शेंडगे, दत्ताभाऊ शिंदे, तेजस अवचर, लखन साळवे यांनी संघटनेच्या सदस्यपदाचे राजीनामे दिले.
मी सुनील शिंदे, अहिल्यानगर जिल्हा लहुजी शक्ती सेनेचा अध्यक्ष. आज राजीनामा द्यायचं कारण पाथर्डी असेल, शेवगाव असेल, जामखेड असेल, राहुरी असेल, नेवासा असेल, श्रीरामपूर असेल, पारनेर असेल, श्रीगोंदा असेल, आम्ही या ठिकाणी सर्वजण मिळून सामूहिक राजीनामा लहुजी शक्ती सेना या रा राज्यातली सर्वात मोठी असणाऱ्या संघटनेचा देत आहोत. त्याचं कारण असं की आम्ही इमाने इकबारे संघटनेची अनेक वर्षे प्रामाणिकपणे या ठिकाणी काम पाहिलं आणि केलं देखील. आम्ही समाजामध्ये कुठल्याही प्रकारचं शिंतोडे ओढून घेतले नाही आणि कोणाचंही आमच्याकडे गालबोट दाखवून घेतलं नाही. परंतु काल परवा जी मीटिंग झाली नगरमध्ये, त्या ठिकाणी आमच्या सर्वांचा विचाराचा जिल्ह्याचा अध्यक्ष व्हावा म्हणून आमच्या सर्वांचं एक प्रामाणिक मत होतं. परंतु वरिष्ठांनी त्याचा विचार न करता कुणी आयऱ्या गैऱ्याला जिल्हा अध्यक्ष करू असं त्या ठिकाणी शब्द दिला आणि या सर्व जुन्या पदाधिकाऱ्याला अंधारात ठेवण्याचं काम या वरिष्ठ नेत्यांनी केलेलं आहे. परंतु मी या लहुजी शक्ती सेनेचे सर्व वरिष्ठ पदाधिकाऱ्यांना, संस्थापक अध्यक्षांना, प्रदेशाध्यक्षांना विनंती करतो, येणाऱ्या काळामध्ये लहुजी शक्ती सेनेचे ही जुनी जेवढी पदाधिकारी यांचा विचार करावा, अन्यथा पुढील काही दिवसामध्ये ही सगळी जुनी पदाधिकारी, लहुजी शक्ती सेनेचे माजी पदाधिकारी एक समाजाचा मोठा मेळावा घेऊन त्या ठिकाणी लहुजी शक्ती सेनेच्या जुन्या पदाधिकाऱ्यांची त्या ठिकाणी भूमिका ठरेल आणि तिथून पुढं ती आपला निर्णय घेऊन समाजामध्ये इतर संघटनेत जायचं असेल की स्वातंत्र्य जिल्ह्यामध्ये संघटना काढून ती काम करण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतील असं मला वाटतं. कारण आम्ही या ठिकाणी भरपूर प्रमाणामध्ये समाजामध्ये गावागावामध्ये जाऊन लहुजी शक्ती सेनेचा प्रचार केलेला आहे, परंतु आम्हाला जुने पदाधिकारी असले या कारणाने आम्हाला विचारात घेतलं नाही आणि आमच्या जी त्यांनी डाग लावलेला आहे ते कुठंतरी आम्ही येणाऱ्या काळामध्ये मेळाव्याच्या रूपाने घेऊन तो पुसण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी मी एवढंच सांगतो आणि थांबतो. जय.
मी उत्तम रोकडे, लहुजी शक्ती सेनेचा जिल्हा युवक अध्यक्ष. आज अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये लहुजी शक्ती सेनेच्या आजी मा मा आजी माजी प पदाधिकाऱ्यांच्या साक्षीने या ठिकाणी आम्ही एक राजीनाम्यांचं राजीनामा देण्यासाठी या ठिकाणी एकत्र आलेलो आहेत.
ते इकडं हो या ना इथं, या इथं, इथे या पुढे इथे.
कारण याच्या मागं कारण असं की मी गेल्या सात वर्षापासून लहुजी शक्ती सेनेमध्ये काम प्रामाणिकपणे काम केलं. कुणाच्याही वि ताम तमामा न बाळगता, कुणाकुणी एक रुपया न घेता सगळ्यांचं प्रामाणिकपणे काम केलं. आणि प्रामाणिक लोकांना जर संघटनेमध्ये टाळीत असतील, आता नवीन आलेले पदाधिकाऱ्यांना जर तुम्ही उच्च पद देऊन त्याचा जर गौरव करत असेल तर जुना कार्यकर्ता खरोखर नाराज झाल्याशिवाय राहणार नाही. ही भावना आमची दुखावली. म्हणून आम्ही सर्वांनी तालुक्यात, अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व तालुक्यांनी जवळजवळ आज या ठिकाणी राहुरी तालुका, पाथर्डी तालुका, पारनेर तालुका, कर्जत तालुका, श्रीगोंदा तालुका, राहुरी तालुका हे सगळे एकत्र येऊन आम्ही सार्व सार्वजनिक राजीनामा या ठिकाणी देत आहोत आणि तो वरिष्ठांनी स्वीकारावा. आणि येणाऱ्या काळामध्ये जर यांनी आमची भूमिका जर समजून जर नाही घेतली तर येणाऱ्या काळामध्ये नवीन काहीतरी वेगळं उभं राहील असं मी आपल्या मीडियाच्या माध्यमातून सांगतो आणि थांबतो. जय लहुजी, जय भीम, जय शिवराय.
काळे, जिल्हा कार्याध्यक्ष. आत्ताच आप्पा यांनी जे सांगितलं की हे योग्य आहे. या माणसांनी सात वर्ष सतत लहुजी शक्तीचं मनापासून काम केलेलं आहे. सात जिल्ह्यामधून त्यांना अध्यक्ष करावा म्हणून त्यांचं नाव पुढं सगळे एका विचाराने घेत आहेत. तरी आमच्या सर्व मता मताला वरिष्ठांनी याचा विचार करावा आणि त्यांनाच जिल्हा अध्यक्षपद द्यावा. जर नाही जर दिलं तर साती तालुक्यातून आम्ही वेगळा विचार, आपण जे सांगितलं आम्ही वेगळा विचार करू, पण आपण अर्धवट सांगितलं आहे की आम्ही या माध्यमातून दुसरी संघटना खोलण्याच्या विचारात असतो किंवा करू. आमच्या या विचाराला तुम्ही याचा निर्णय तुम्ही घ्यावा, एवढंच बोलतो मी.
जी मी राणी उमा, पारनेर तालुका महिला आघाडी अध्यक्ष. जे आपल्या आप्पांविषयी काही चाललेलं आहे, मी तर नवीन असल्यामुळं मला काही एवढं हे नाही आहे, तरी माझं मत आहे तर माझा पाठिंबा आप्पांसाठीच राहणार. जय लहुजी.